मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्रीकृष्णाचा आवडता महिना असल्याचे मानले जाते. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मी मातेचे खास व्रत वैकल्य केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार या व्रतांचे पालन केल्याने भक्तांना देवी लक्ष्मीची आणि विष्णूची कृपा यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्त होत असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक मराठी महिन्याचे वेगवेगळे महत्त्व आहे आणि त्या त्या महिन्यात व्रतवैकल्य मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. त्यापैकीच एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. मराठी दिनदर्शिकेत हा नववा महिना आहे आणि हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. मराठी महिन्याला आपलं एक असं पावित्र्य आणि महत्त्व असतं. तसंच मार्गशीर्ष महिन्यात येणारे गुरुवारचे जे लक्ष्मीचे व्रत आहे तर त्याला विशेष महत्त्व दिलं जातं. चंद्राच्या भ्रमणामध्ये जेव्हा एकूण सत्तावीस नक्षत्रांपैकी मृगशीर्ष हे नक्षत्र चंद्राच्या सानिध्यात येते तेव्हा तो मराठी महिना सुरू होतो, त्याला मार्गशीर्ष महिना असे म्हणतात. या महिन्यात केले जाणारे शुभकार्य अत्यंत फलदायी असते. या काळात मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारला विशेष महत्त्व आहे. तर वैभव लक्ष्मी आणि महालक्ष्मीचे व्रत या काळामध्ये कुटुंबात समाधान, शांती, ऐश्वर मिळावे यासाठी केले जाते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काही उपाय आणि काही सेवा करायची असतात, ज्या जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी आहेत तर ते दूर होत असतात. भगवान श्रीकृष्णांमुळे मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या काळात उपवास आणि नामस्मरण केल्याने अधिक चांगले फळ प्राप्त होते. तसेच भगवद्गीतेचे पठण करायला पाहिजे. त्याचबरोबर गजेंद्र मोक्षाचे पठण देखील आपल्याला या काळामध्ये करायला पाहिजे. मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो भगवान विष्णू लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि भगवान विष्णूंनी स्वतः सांगितले आहे की महिन्यांमध्ये मी एक मार्गशीर्ष महिना आहे. त्यामुळे या काळामध्ये भगवान विष्णूंची आणि कृष्णाची विशेष करून पूजा केली जाते. भगवान विष्णू हे श्रीकृष्णाचंच एक स्वरूप आहे. त्यामुळे या काळामध्ये तुम्ही विष्णूची पूजा करा किंवा कृष्णाची पूजा करा तरीही आपल्याला त्याचं जे चांगलं फळ आहे तर तेच मिळत असतं. आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी आहेत तर ते दूर व्हावे असं प्रत्येकाला वाटत असतं. अशी काही लोकं असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही आणि त्यामुळेच आपल्याला प्रत्येक कामामध्ये अडचण येत असतात. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला ह्या एका झाडाला स्पर्श करून यायचा आहे आणि तिथे आपल्या मनातील जी काही इच्छा असेल ती व्यक्त करायची आहे, जेणेकरून आपल्याला पितृदोषातून सुटका मिळेल आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारी जी काही गरिबी आहे तर ती संपेल. तर आता हे झाड कोणतं आहे, हा उपाय कशा पद्धतीने करायचा, तिथे आपल्याला कशा पद्धतीने आपली इच्छा व्यक्त करायची आहे, कोणता मंत्र म्हणायचा आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आता मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो दोन डिसेंबरला चालू झालेला होता आणि मार्गशीर्ष महिन्याची समाप्ती जी आहे तर ती एकतीस डिसेंबरला होणार आहे. आता अवघे फक्त आपल्याकडे पंधरा दिवस शिल्लक आहे आणि या पंधरा दिवसांमध्ये तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, आपण खूप कष्ट करतो पण कष्ट केल्या तरीही आपल्याला पाहिजे तसं यश मिळत नाही. अनेक अडचणी आपल्या जीवनात येत असतात, कारण घरामध्ये पितृदोष असतो. ज्यावेळेस अमावस्या असते, पौर्णिमा असते, त्यावेळेस आपण आपल्या पितरांचं स्मरण करायला पाहिजे, पण आपल्याकडनं ते होत नाही, कारण आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला ते जमतही नाही. त्यामुळे पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, ग्रहदोष असेल किंवा अनेक जे काही घरामध्ये नजरदोष वगैरे असतील तर ते सर्वांमुळे प्रत्येक कामात आपल्याला अडचण येते. घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही, कुठे ना कुठे आणि कोणत्या ना कोणत्या कारणांमध्ये आपल्याला तो पैसा जो आहे तर तो खर्च होऊन जात असतो. त्यामुळेच आपल्याला हे जे उपाय असतात तर ते करायचे असतात. एखादा उपाय ज्यावेळेस करत असतो आपण त्यावरती आपले पूर्ण विश्वास असणं, भक्ती असणं, श्रद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे विश्वास ठेवून उपाय करा, बघा तुम्हाला नक्कीच त्याचे जे फायदे आहेत तर ते बघायला मिळतील. आता हा जो उपाय आहे तर तो या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही कधीही करू शकता. फक्त त्यावेळेस घरामध्ये सुतक पिरियड्स नसावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला सकाळच्या वेळेस करायचा आहे. म्हणजे सकाळी तुम्ही अकराच्या अगोदर केला तरीही चालेल आणि जर संध्याकाळी करायचं असेल तर संध्याकाळी मग तुम्ही पाच नंतर करू शकता. भर दुपारी तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आता टायमिंग मी तुम्हाला सांगितलेला आहे. आता याचे नियम कोणकोणते आहेत तर ते आपण बघूया. सर्वात प्रथम हा उपाय आपण करणार आहोत तर हे अगोदरच कोणालाही सांगून ठेवायचं नाही. आता आपण एखादा उपाय करत असतो आणि त्याचं जर फळ आपल्याला पाहिजे असेल तर तो गुप्त ठेवणं तितकंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे उपाय करण्या अगोदर आपण कोणालाच सांगायचं नाही जोपर्यंत आपल्याला त्याचं फळ मिळत नाही, कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना असते हे आपल्याला सुद्धा माहीत नसतं. त्यामुळे एखादा उपाय ज्यावेळेस आपण करतो तो तितकाच गुप्त ठेवणं सुद्धा खूप गरजेचं असतं. त्यानंतर उपाय करत असताना तुम्हाला कोणीही रोकटोक करणार नाही याची काळजी घ्या. तुम्ही घरामध्ये सांगू शकता, फक्त बाहेरच्या व्यक्तींना तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो सांगता येणार नाही. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं असतात आणि या झाडांमध्ये दैवी शक्ती असते. दैवी शक्ती म्हणजे काय तर त्या झाडांमध्ये साक्षात परमेश्वर निवास करत असतो. आपण वडाच्या झाडाची पूजा करतो, त्याचबरोबर पिंपळ असेल, उंबर असेल ज्याला आपण औदुंबर म्हणतो, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची आपण पूजा करत असतो आणि त्या झाडांची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर होतं आणि माता लक्ष्मीची आपल्या घरामध्ये साक्षात अनुभूती आपल्याला होत असते. तर त्यासाठीच माता लक्ष्मीने आपल्या घरावरती प्रसन्न व्हावं. आता माता लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच नाही, माता लक्ष्मी म्हणजे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आयु, आरोग्य याची बरकत असणे म्हणजेच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी साक्षात निवास करत असते. माता लक्ष्मी या त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते. त्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचीही सेवा करायची आहे आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची देखील सेवा करायची आहे. तर आता आपल्याला हा जो उपाय आहे तर तो कशा पद्धतीने करायचा आहे. सर्वांना बेलपत्रीचं जे झाड आहे, ज्याला आपण बेलाचं झाड म्हणतो, तर ते सर्वांनाच माहीत आहे. शिवपुराणात बेलाच्या पानांचा महिमा आपल्याला सांगितलेला आहे. तीनही लोकांमध्ये जेवढी पुण्यतीर्थ आहेत त्या सर्वांचे मूळ बिल्वपत्रात असल्याची मान्यता आहे. बेलाच्या पानाचे आरोग्याच्या दृष्टीने देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. बेलाच्या झाडाचे दररोज दर्शन घेतल्याने पापमुक्त होतो अशी मान्यता आहे. मुत मृतदेह बेलाच्या झाडाच्या सावलीतून मृतदेह नेल्यास मोक्ष मिळतो असे देखील म्हणतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये बेलाच्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मी, माता पार्वती, भगवान शिवशंकर आणि विष्णू आणि त्याचबरोबर तेहतीस कोटी देवी देवता यांचा वास असतो आणि ते त्या झाडाखाली निवास देखील करत असतात. त्यामुळेच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये या तेहतीस कोटी देवी देवतांची कृपा आपल्यावरती व्हावी, आपल्या जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य संपावे यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर आता हा जो उपाय आहे तर तो तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही करू शकता, तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये करा. पण जर गुरुवारी जमलं किंवा सोमवारी जरी जमलं तरीही चालेल, तुम्ही त्या दिवशी देखील हा उपाय करू शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या दिवशी हा तुम्ही उपाय करणार आहात त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपल्या घरातली रोजची जी देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे आणि नंतर एका ताटामध्ये थोडीशी फुलं ठेवायची आहे. त्यानंतर एक तांब्यावर पाणी ठेवायचं आहे, त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. दोन लांब वातींची एक वात करायची आणि तुपाचा दिवा आपल्याला घ्यायचा आहे. गंध, फुलं, अक्षदा आणि नैवेद्यामध्ये तुम्ही एक सफेद कलरची मिठाई घेऊ शकता, नसेल मिठाई तर साखर घेतली तरीही चालेल. हे संपूर्ण घेऊन तुम्हाला बेलाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम हे पाणी तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. मनामध्ये ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा, पाणी अर्पण करायचं. नंतर तुम्हाला तिथे दिवा अर्पण करायचा आहे, गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायची आहे. जी मिठाई आपण ठेवलेली आहे तर ती सुद्धा तिथे अर्पण करायची आहे. हे संपूर्ण झालं की त्यानंतर तुम्हाला त्या बेलाच्या झाडाखाली बसून अकरा वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि झाडाला स्पर्श करून तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. मग तुमची ती इच्छा नोकरीच्या संबंधित असू द्या, कर्जमुक्ती असेल किंवा तुमची इच्छा शारीरिक असेल, मानसिक असेल, लग्नाच्या संबंधित असेल, घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, लक्ष्मी प्राप्तीच्या संबंधीची इच्छा असेल, ती जी काही तुमची इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर त्या बेलाच्या झाडाखालची थोडीशी जी माती आहे तर ती आपल्याला आपल्या घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर ती माती तुम्हाला तुमच्या एखाद्या झाडामध्ये म्हणजेच तुमच्या घरामध्ये एखादी कुंडी असेल तिथे तुम्ही टाका किंवा तुळशीमध्ये टाकली तरीही चालेल. अशा पद्धतीने आपल्याला बेलाच्या झाडाखाली हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आणि नंतर तिथे माता लक्ष्मीला प्रार्थना करून यायचं आहे की तुम्ही जी काही इच्छा व्यक्त केलेली असेल ती माझी इच्छा पूर्ण करा, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर नक्की तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ.